अरे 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 अरे, सर, मेशो में आपका स्वागत है
अरे वागरा अक्षय कुमार वागते रे.
इसमें आपका स्वागत है.
हाँ?
किसकी
ये मेरी है वो.
टेन्शन येत आहे. आमची ओ जी टी आहे सव्वीस नंतर सव्वीस.
हाँ. तू रे तू, अरे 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 अरे, कल का अपना लास्ट दिन है, तो कैसा लग रहा है तुझे?
पोयो भाई. अच्छा लग रहा, थोड़ा नर्वस हो.
इधर मैं रोज लगता था वैसे आज भी लग रहा है, same to same.
Same to same.
Interview लिया उसके पैर भी पड़ेंगे नहीं क्या? पैर भी में गिरेंगे, हो जाएंगे सर भी जाके नहीं sir, I am sorry.
उसको भी बोलेंगे Aditya के साथ.
Guys, day टेनमध्ये तुमचं स्वागत आहे.
guys,
सो आजचा डे टेन आहे आणि उद्याचा आहे डे इलेवन. उद्याचा लास्ट राहील आमचा शेवटचा दिवस ट्रेनिंग पिरियडचा.
ट्रेनिंग, येस. आणि त्याच्यानंतर मग सव्वीस तारखेला सुट्टी.
आणि सत्तावीस तारखेला सहा ते तीन,
हो, आणि त्याच्यात log in O G T
सकाळी सहा ते तीन गाईस
रिअल कस्टमरसोबत कसं हे आहे आणि त्याच्यात पण स्कोअर येते.
बोलायचं आहे. बट काय समजलं का तुला प्रोडक्टबद्दल?
इसको भी बोल रहे थे, जुनेद को, जुनेद ने भी नोट पढ़ा था.
थोडंफार समजलं आहे, पण डोक्याच्या वर गेलं आहे.
थोडंफार जमत नाही. थोडंसं आता नवीन.
सो तुम्हाला गाईस डे नाईनपर्यंत जेवढे ब्लॉग तुम्ही बघितले असेल कमेंट करून नक्की सांगा आणि त्या ब्लॉगला प्रेम द्या.
उसने जो दिया है वो भी पढ़ा ना.
हो,
आपण फ्लोअरवर जाऊ, मग हे आपण ब्लॉग बघू, कसं वाटतं आपल्याला?
तेच तर, तेच तर.
खरं यार, काय काय दिवस होते यार.
त्या दिवस ते.
आणि मी let आलो आहे गाईस, आणि मला सर बोलले आहे की मी पण लेट आलो आणि हर्षद पण लेट आलो आहे, तर आम्हाला नाचायला सांगितलं आहे. आता I don't know नाचवायला सांगणार का नाही, बट सर बोलले की तुमची पनिशमेंट आहे. त्या दिवशी जुनेदला नाचवलं, आज मला नाही तर हर्षदला नाचवणार.
आज यांना नाचतोय.
ब्रेक झाला होता, हे गेले होते ब्रेकला, मी बसून होतो, मला थोडं काम होतं, ते सबमिट करायचं होतं. सो आता तुम्ही बघा आज दिवसभरात काय होते.
येस येस येस.
कार्तिक तू पण नाचणार आहे?
नाही, मी नाचणार नाही.
हां, मी लेट आलो तर सोबत कंपनीत.
नाही झोपणार. तू नाचशील, मी तेव्हा व्हिडिओ काढेल.
हो का भाई, आज डांस करना है तेरे को?
हाँ सर,
नहीं नहीं, तू करेगा.
नहीं नहीं, तू करेगा.
बरोबर.
<laughs> एक कल का अपना लास्ट दिन है, तो कैसा लग रहा है तुझे?
अच्छा लग रहा, थोड़ा नर्वस हो ओजीटी के लिए.
इधर मैं लेता तेरा वीडियो, तू बोल कैसा लग रहा, टेंशन देगा हो जाएगा.
हाँ. <laughs> भाऊ, आजचा आपला दहावा दिवस आहे आणि उद्याचा
हम्म.
अरे आठ ना
हा ब्लॉगमध्ये दहावा दिवस आहे आणि उद्याचा लास्ट दिवस आहे.
कहीं डाली ना अभी.
तर कसं वाटतंय तुला एवढा दिवस ट्रेनिंग झाली?
वो बोलेंगे अरे ब्लॉग में चूते बना रहे हमको.
चांगला वाटतं.
अं, डोक्यात घुसलं की नाही काय?
डोक्याच्या वर गेले सगळं.
डोक्याच्या वर आहे. और आज अ, दस दिन कैसे गए पता चले कुछ?
ट्रेडिंग
नहीं पता चले भाई,
उनतीस किलोमीटर आहे रे.
हम्म
अभी हमें ऐसा लग रहा है जुनेद, आदित्य
हम्म
एक एक खराडी इथून लोकेशन.
खड़से और कार्तिक भाई का लास्ट दिन हो आज का.
हम्म
इसके बाद वो अभी कभी नहीं दिखने वाले.
<laughs> अरे अरे, क्या बोला?
प्रोसेस ही बाइंड अप हो रहा है ये.
स्टार्ट.
डिप्रेशन में दिख रहे हैं बंदे, उनको भी लग रहा है कि लास्ट दिन है आज.
जुनेद भाई, दस दिन अपनी ट्रेनिंग हुई, कैसा लगा आपको?
जैसा रोज लगता था वैसा आज भी लग रहा है, same to same.
Same to same.
Same to same.
बाकी का हर्षद सर बताएंगे.
Harshad sir
थोड़ा नर्वस है ओजीटी के लिए.
हर्षद ते क्या लगता मैं सर्टिफाई होगा कि नहीं, हर्षद से पूछो.
हो जाएगा जुनेद.
हो जाएगा रे जुनेद.
कैमरा वहाँ कर तू पहला.
हाँ, क्योंकि टीम लीडर कौन है अपना?
जुनेद हो जाएगा भाई, जुनेद हो जाएगा.
हाँ, अब तेरा बोल.
हाँ, मेरे दस
हम्म स्क्रिप्ट बोल, जान दे.
हाँ, स्क्रिप्ट बोल.
बोल ना, तेरा याद समझ में आएगा, याद समझ में आएगा. पब्लिक ऑडियंस देख रही है भाई.
नमस्कार सर, नमस्कार सर, मैं मीशो में आपका स्वागत है.
जिरली ओ गलती हो गई बहुत बड़ी.
जो जिसने आपका इंटरव्यू लिया उसके पैर भी पड़ेंगे नहीं क्या?
हाँ.
पैर भी में गिरेंगे, सो जाएंगे सर भी जाके नहीं का सर I am sorry.
उसको भी बोलेंगे Aditya के साथ तू भी जा.
जिरली आमची, जिरली
जिरली
जिरली आमची, जिरली आमची.
जिरली आमची.
कार्तिक, कसे आपले दहा दिवस कसे गेले सांग त्यांना.
मस्त गेले, बट आता टेन्शन येत आहे.
हां
आमची ओ जी टी आहे सव्वीस नंतर, सव्वीसला तर सुट्टी आहे.
हां हां
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस काय होईल माहीत नाही आता.
अच्छा.
सव्वीसला सुट्टी आहे, सव्वीसला लय खुश होणार, लगेच धोके मागताय
अभ्यास करायचं कॅनरा बँकला बघत आता कार्तिक.
हो, दुःखच आहे. हा,
हाँ,
हां
सव्वीसला आनंदात आहे आम्ही, मस्त रॅली फिली काढू आम्ही
हां
मस्त फास्ट हुआ नहीं, मस्त
असं एकदम झेंडे वेंडे असं.
ए, नाचू मग आम्ही.
फास्ट हो, फास्ट हो, फास्ट हो,
अं, मग सत्तावीस नंतर आमचे दुःखाचे दिवस चालू होणार आहे.
हां,
फिर और ज्यादा फास्ट होएंगे ना धूप में तो.
तर म्हणून म्हणताय का पहिलेच एन्जॉय करून टाका. अभी कम हम साथ साथ है क्या नहीं वो भी नहीं पता.
बरोबर आहे.
एक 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 महीना जो जैसा गया वो बहुत,
हम साथ साथ है.
हम आठ आठ है, अपन आठ है अभी फिलहाल.
हाँ.
हाँ, जो भी एक आप बडा है. अभी आहे मी माहीत नाही, इथले लोक आहे माहीत नाही.
धन्यवाद. हा?
धन्यवाद.
कॅनरा बँक जिंदाबाद.
अँड जिरली आमची.
कॅनरा बँक
अजून एक बार हा.
जिरली.
जिरली आमची.
तिकडचे चॅनल आहे, हे जे ब्लॉगवाला चॅनल आहे यांना तुम्ही सबस्क्राईब करा. आणि वरतून कसं जेवढे तुम्ही आता दहा दिवसाचे हे जे बघितलं त्याच्यात कमेंट करा कसे वाटले कसे नाही वाटले. पुढे पण येत राहील आणि पुढे पण आमचं चालू राहील, आम्ही डेली अपडेट्स देत राहू.
पुढं आपण तर येत राहू.
तर स्टे ट्यून. आणि माझं पण चॅनल आहे कार्तिक बुराडे नावाचं, तर तुम्ही ते पण बघा.
कार्तिक बुरांडे नावाचा आहे पण चेक.
क्या बात है भाई भाई, चालू बजाव. लंच ब्रेक झालाय, तो आता आम्ही जेवायला आलो आहे. कार्तिक, डाळ केली ट्राय, आवडली?
चल ना फिर.
राईस खातो.
मेरे साथ हमजा भी है.
हम्म मस्त आहे राईस. हम्म सो गाईज, जस्ट आता जेवण झालं आहे आमचं, कार्तिकचं आणि माझं. आता फ्लोअरवर जायचं आहे, फ्लोअरवर नाही, ट्रेनिंग रूममध्ये जायचं आहे आणि मला नाचवणार आहे, मला, हर्षदला,
हो, लेट आलो.
जे लेट आले होते, म्हणजे लेट मी आलो होतो आणि हर्षद आला होता. दहा ते पंधरा मिनटं फक्त लेट झाला होता. आता आम्हाला नाचवणार आहे. आता बघू फ्लोअरवर जाऊन काय होते.
आवाज का पाहू आता.
हा, उद्याचा शेवटचा दिवस, नाचायचं का मग?
शेवटचा दिवस उद्या केकचा पण डिसाईड.
हम्म हा, उद्या केकचं डिसाईड करायचं आहे, तो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये माहिती पडणार. आजचा ब्लॉग बघा तुम्ही. ऑफिसच्या टेरेसवर एक मोठी कॅन्टीन आहे गाईस, त्या साईडला. प्रथमेश भाऊ बघा इथं आहे. जेवला प्रथमेश? का रे? अच्छा, बघा गाईस, इथून व्ह्यू बघा किती भारी आहे. आणि यांचा फोटोशूट चालू आहे. कार्तिक फोटो काढून देत आहे, हर्षद मामू के फोटो निकाल के दे रहे हैं.
कार्तिक भाऊ.
फर्स्ट तो फर्स्ट सर ट्रायल था और फिर ट्रायल फर्स्ट ट्रायल है और फिर कुछ भी हाँ, वो बिल्ली का आवाज निकाल लास्ट देखा था मैं
ए गाना लगा की तू कर ले. जो निकालना निकाल, नाचना है तेरे को लास्ट में.
बिल्ली की निकालता बाद में ये भी निकालने बोलो, वो भी करने बोलो.
ये
सुनो रे, सुनो सुनो, हाँ बोल. गाली मत देते ऐसे बोलते बोलते.
हर्षद नहीं किया तो करना ही पड़ेगा ना, करना पड़ेगा.
करके करके दिखा उनको, सिर्फ करके दिखा.
अच्छा अच्छा, तू साइड को हर्षद थोड़ा.
होऊन राहिला का तू?
आदित्य के इरादे अच्छे नहीं दिख रहे मुझे. चलो बंद करो. हम सबका दोस्त ये फ्लोर पे सबके सामने मत बोलना, टेनियर हो जा फिर बोलना. फिर बोलेंगे जब उसके करते.
कंट्रोल
क्या अभी?
इतना थोड़ी यार, चार पाँच दिन एक सेम महीने में जाएंगे.
कस्टमर ये मेरे को लगता है जाएंगे एक, एक
कौन?
गाईस, टी ब्रेक झालाय, आता टी ब्रेकसाठी आम्ही बाहेर आलो आहे. कार्तिक भाऊ,
नमस्कार.
गरम चाय प्यायला तर डोकं चालते आहे ना?
आठ बज
अच्छा है, अच्छा है.
काय डोकं चालतंय.
डोकं चालते म्हटलं.
पिक्चरला आला का का असं फिरायला?
इधर है.
गाईस, आज मला नाचवलंय आणि हर्षदला पण नाचवलंय.
कोण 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 मैत्रीण बित्रीण चालली?
हर्षद.
मैत्रीण.
<laughs> गाईस, दुपारी पण शूट झालाय आणि आता हे सहा वाजता पण फोटो काढणं चालू आहे यांचं.
फिरोज को बुलाया
जुने आहेत अजून. हितेश
सर तो इधर ही है.
Thank you.
काढला का?
हाँ,
मारो सबको.
<laughs> अरे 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 अरे, मेशो में आपका स्वागत है.
अरे वागरा अक्षय कुमार भागते रे.
ईशो में आपका स्वागत है.
हाँ, हाँ.
समझा क्या रे? ईशो में
कार्तिक कार्तिक हो गए कार्तिक.
गाइस, मेशो में आपका स्वागत है. हम जा रहे हैं अभी. स्क्रिप्ट कशी होती? मेशो में आपका स्वागत है.
ईशो में आपका स्वागत है. हाँ, घर पे.
अजून आहेत? तू रे तू, अरे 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 अरे.
ये मेरी है वो.
काही डॉमिनोजच्या स्टोअरला आलो आहे. किती किती झाले बा ऑर्डर? आठ. आठ. तुझे?
सत्तावीस.
आ
हो.
सत्तावीस.
येस.
किती वाजता आला होता?
सकाळी दोन वाजता.
सकाळी दोन वाजता.
दोन वाजता.
गाडी गाडी द्या की.
हाँ, रोहन अभिलाषा.
कुठं चाललो विचारा की पहिले. लेक टावर जाऊ.
लेफ्ट टावर जा घेऊन.
ठीक आहे, thank you. काही तर पहिलं ऑर्डर मिळालं आहे. मोहिनीराज भाऊला गाडी मागितली आहे. हा मोहित सर आहे हे वहा. मोहित सर आमचे मॅनेजर. चला गाई, आता देऊन येतो मी ऑर्डर. जवळच जायचं आहे तर देऊ. आणि लिफ्टमध्ये म्युझिक वाजत आहे गाईस. हे इकडं ton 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 ton. आठवा फ्लोर, नववा फ्लोर, दहावा फ्लोर. चला गाईस, देऊन येतो मी. दहा हजार आठ, दहा हजार आठ नाही, एक हजार आठ, दहा हजार आठ म्हणते मी. आता दुसरं ऑर्डर चालू आहे. पहिलं ऑर्डर तर झालं आहे कंप्लीट. आता दुसऱ्या ऑर्डरकडे आलो आहे मी. ए फाईव्ह बिल्डिंगमध्ये जायचं आहे मला. आणि आलो कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? आता आलो आहे मी रोहन अभिलाषा, सगळ्यात मोठा अपार्टमेंट, खूप मोठं आहे. काही स्टोअरमध्ये असं पहिल्यांदा झालं आहे मला की आज मला झोप येत आहे, खूप जास्त झोप येत आहे गाईस. चार ऑर्डर झाले आहे. आता मी एक ऑर्डर करतो कंप्लीट आणि एक पिझ्झा बनवायला सांगितलं आहे मी. रोहिणी ताईनं सांगितलं होतं मला की एक पिझ्झा घेऊन येशील म्हणून, तर मी पिझ्झा घेऊन जातो तिच्यासाठी. आणि मला झोप लागली आहे गाईस, काय कळना यार आज का बरं जास्त झोप लागत आहे मला. असं रोज होत नाही, बट आज लय लागत आहे मला झोप. सो आज दिवसभरामध्ये जास्त कामं झाले, सो त्यामुळेच झाले वाटते. चला गाईस, लवकर पिझ्झा घेतो मी आणि लवकरात लवकर घरी जातो. घरी जाऊन जिच्यासाठी पिझ्झा आणला आहे ती झोपून आहे. बघा रोहिणी ते, तिला उठवलं दोन वेळावरती, बोलते की नाही मी खातो थोड्या वेळनंतर. बघा इथं पिझ्झा आहे. तर मला लागले खूप जोरानं भूक, सो आता मी खातो पिझ्झा. मी खाऊन गेलो होतो जेवण, तरी पण पोटात पाहिजे होतं. पिझ्झा मस्त आहे. I don't know कधी उठणार माहीत नाही. सो गाईज, डे टेन तुम्ही बघितला, ट्रेनिंग पिरियड कशी चालू आहे. उद्याचा लास्ट ब्लॉग आहे, मग लास्ट ब्लॉग म्हणजे ट्रेनिंग पिरियडचा. सो आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या बरोबर राहू द्या. Good night and bye.